आपण यावर्षी लालबागला जाऊया ना, मला नवस करायचा.
या. कसं आहे ना बाळ, आपल्या घरी पण गणपती बसतो.
का? हा.
बसतो का नाही?
5 दिवस.
हा, मग प्रत्येकाच्या घरी गणपती बसतो. प्रत्येकाच्या घरी बसणारा गणपती हा त्याचा राजाच असतो. तुम्ही जर नवस त्याच्याकडे केला ना तर तो सुद्धा पूर्ण करेल, असा माझा वैयक्तिक विचार आहे. हा. असं म्हणत नाही मी मग की तुला तिथं जा, दर्शन घेऊ नकोस असं म्हणत नाही. पण जर तुमच्या मनात श्रद्धा असेल ना तर तुमच्या बाजूच्या मंदिरातला गणपती सुद्धा पावतो. त्याच्यासाठी तुम्हाला गणपतीपुळ्याला, लालबागला, पालीला, बाला इकडे तिकडे जावं लागत नाही का.
खरं.
त्याला काय म्हणतात माहितीये का एका साध्या भाषेत?
काय?
हे मनी नाही भाव आणि देवा मला पाव.
असं नाही हो.
नाही, असं नाही. तिथं बऱ्यापैकी लोक जी जातात ना ती फक्त आणि फक्त दर्शनासाठी जातात असं होत नाही ग. त्यामुळे घरच्या गणपतीची पूजा करा ना. देव हा माणसात असतो ग, मूर्तीत नसतो.
हम्म.
पण तरी सुद्धा देव बसवणं गरजेचं आहे आणि घरात बसवलेल्या देवाची किंमत करणं गरजेचं आहे.
खरं.
बरोबर आहे ना?
पटलं.
नाही, जायचं असेल तर जा, मी तुला नाही म्हणत नाही.
नाही.
कारण तिथं असणाऱ्या त्या भयंकर गर्दीतनं जेव्हा तू एकदा जाऊन येशील ना तेव्हा तुला खरोखर वाटेल.
घरातला देवच बरा.
बरोबर आहे ना? म्हणून आई त्या देवाला पाया पडा आणि गणपती बाप्पा मोरया म्हणा.
मोरया.